देशासह राज्यातही थंडीचा कडाका वाढला आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये तापमानाचा पारा दहा अंश सेल्सिअसच्या खाली गेला आहे. भारतीय हवामान विभागाने थंडीचा Yellow Alert दिला असून पुढील काही दिवस थंडी कायम राहणार आहे. सध्या पुण्यात तापमानाचा पारा आठ पूर्णांक नऊ अंशावर पोहोचला आहे. मुंबईतही तापमानाचा पारा घसरला असल्याने थंडी वाढली आहे. कोकणात सध्या डिसेंबर महिन्यात गायब झालेली थंडी पुन्हा एकदा जोरदार सुरू झाली आहे. दाट धुके आणि कडाक्याची थंडी पडली आहे.